नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जायचं आहे बाळापूरला वेदिकाला आणि बहिणीला साडी आणण्यासाठी. झालं का? अक्षर आली काय? कोण कोणी आले?
मी, मम्मी आणि
चला. ए काय काऊन काऊन मोडायली? ही आहे गाडी. तर आता गाडीवर जायचं आहे, निघतो आता आम्ही जाण्यासाठी.
A few moments later.
आम्ही आलो इथं कपड्याच्या दुकानला. तर आता वेदिका आणि बहीण साडी पाहत आहे. साड्या तशा भरपूर टाकलेल्या आहेत दुकानदाराने, पण ही एक पसंत केलेली आहे त्याच्यामधली आणि त्याच्यावरची घेतलेली आहे ती. ते दोन पसंत यायले.
एवढे 4-5 हात याच्यात कलर एवढे हात याच्यात.
तर एक साडी पसंत केलेली आहे याच्यामधली. तर इथं वेदिकासाठी ड्रेस
लालपेक्षा हे कपडा चांगला आहे.
पसंत करीत आहोत.
वन्नी येते, नेटची पॅन्ट येते.
झालेला आहे, वेदिकानं पण पसंत केला एक ड्रेस. तर मित्रांनो, आता आम्ही घराकडे निघालो. रस्त्यानं घरून फोन आला होता म्हणून मी इथं गाडी थांबवून फोनवर बोलत होतो. तेवढ्यात समोर माणसाची गर्दी दिसली, तर त्या जाग्यावर ॲक्सिडेंट झालेला होता. तर मी लगेच तिथं पोहोचलो. तर एका मुलाच्या डोक्याला भरपूर असा मार लागलेला होता.
हा, पुन्हा काय करायचं करा नाही.
कुठले?
जाऊ दे, ते घरच्याला फोन लावू नका.
ते सोबत आहेत काय?
ठीक आहे.
ते
सोबत
कोण्या गावचे?
कुठले?
काळ्याचं धानोरे.
हा, तिकडं मग उमरखेडच्या पलीकडे.
धानोऱ्यालाच जाऊ लागली ती वापस गावात.
इकडून जाऊ लागली की इकडे जाऊ लागली?
कायला झाले? नाही नाही, नेमकं कायला लागले की काय? काय गाडी कंट्रोल झाली नाही.
कोळीपर्यंत होय, दवाखान्यात नेऊन सोडायचं का?
ॲम्ब्युलन्सला फोन लावा,
नेऊन सोडायचं का?
दवाखान्यात नेऊन सोडलं.
ॲम्ब्युलन्सला.
फोन लावा.
फोन मग लावा, काय तेवढे घरचे पुन्हा परेशान होतील त्याच्या घरचे.
हा,
नका नका, घरचे परेशान होतील.
फोन लावू नका.
पायाला मारा का पाय?
दोन्ही पायाला इथं आहे आणि इथे आहे.
काहीच नाही, आता ते दवाखान्यात गेल्याशिवाय काहीच होत नाही. ऑटोमध्ये टाकून दे जरासं. जराशी गाडी बाजूला घ्या दादा. हा. पलटी मारा म्हणा ऑटोला. घ्या कोळी कोळी.
गाला उडाले की. ए भैया, गाला उडाले तुम्ही.
कुणीच पडली की कान उडवलं.
नाही नाही, स्लिप मारली याची गाडी.
हा, स्लिप मारली. चला उठा. उठा उठा.
काल लागली हो.
हे लागेल.
याला कोण
त्याला बसवा आधी, त्याला बसवा आधी.
याला उठला.
उठा. अहो तुम्ही उठा.
थांबा थांबा. उठाय जमते का?
उठाय जमते का? चल, धर, धर, धर. लोकशाही आता, उन्हाळी संपली आता.
हा. आराम ना.
डोक्याला तरी बांधा ना हो.
हो हो, थांबा थांबा.
हो, इकडे इकडे पाठीमागं. हो पलीकडे.
भैया जरासं भैया यो. दाजी इकडे इकडे इकडे. मधात या, मधात या, या मधात या.
बसवा त्याला, खुर्चीवर बसवा डायरेक्ट.
बसायचं आहे का भैया? बसायचं का?
उचला ना हो, दोन्ही हातानं उचला ना त्याला. मांडीवर घ्या तुम्ही.
मदत घ्या, मदत घ्या.
येऊ द्या. कोळीच्या दवाखान्यात घ्या.
सरकारी सरकारी मध्ये जाऊ द्या, जाऊ द्या आरामात. गाडी नाही, गाडीला साईडला मारा.
साईडला मारा.
चाबी नेऊन देतो. हा हो. मार लागला.
A few moments later.
बरं आहे का साडी? बरी आहे. ड्रेस आण, दोन आण. मी जेवण करून घेतो, भूक लागली. मित्रांनो, वाटेला जे ॲक्सिडेंट झाला होता त्याला शासकीय आरोग्य केंद्रामध्ये नेऊन भरती केलं आणि नंतर मग तिथून मी आलो वापस घराकडे. तर जेवण पण केलेलं आहे आता घरी येऊन. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.